नमस्कार, TIRANGA NEWS वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही 2025 चालू आहे. तुम्ही दोनदा नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले होते, तर ह्या वेळेची निवडणूक आणि त्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
बर. म्हणजे इथून पाठीमागच्या निवडणूक आणि आत्ताच्या निवडणूक असा तुमचा प्रश्न आहे मला वाटतं साधारण.
हो, येस.
तर आत्ताची जी निवडणूक होती ही आमचे मित्र सतीश तांबे यांच्या नेतृत्वाखाली आता खरी निवडणूक होत आहे आणि तरुणांना एक आकर्षण असणारं एक व्यक्तिमत्व त्याचं नेतृत्व करत आहे. पूर्वी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी 91 पासून तर आतापर्यंत नगरपालिकेची धुरा सांभाळण्याचं काम केलं किंवा आम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 91 पासून ही नगरपालिका आतापर्यंत काम करत आहोत. दरम्यानच्या काळामध्ये आमचे मित्र डॉक्टर तांबे साहेब यांनी अतिशय चांगल्या रीतीने काम केलं, त्यामुळं आज शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसत आहे.
नगर परिषदचे 15 वार्ड आहे, त्या 15 वार्ड मध्ये तुम्हाला काय वाटतं किती सीटं तुमचे लागतील? सिंह निशाणीचे सेवा समितीचे किती सीटं लागतील?
आमचं तर पूर्ण 31 ते 31 सीट आमचे लागतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, कारण आम्ही केलेलं काम जनतेसमोर आहे आणि जनता निश्चितच ते आम्हाला न्याय देईल. आपल्या संगमनेर शहरामध्ये बघा, पाण्याची व्यवस्था बघा, रस्त्यांची व्यवस्था बघा, स्वच्छतेची व्यवस्था बघा, अतिशय अपडेट आहे, सगळं काम अतिशय सुंदर आहे, नेतृत्व सुंदर आहे. दरम्यानच्या काळामध्ये दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा अतिशय चांगलं काम झालं. येणाऱ्या प्रत्येक नगराध्यक्षांनी या शहराचं चेहरा मोहरा बदलवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आम्हाला 30-31 प्लस मिळतील असं मला अपेक्षा आहे.
तुम्ही तुमच्या वार्डामध्ये आता नवीन विजन काय करणार आहे? तुम्ही दरवेळेस तुमचा वार्ड हा एक नंबर आहे आणि एक नंबरच वार्ड राहत आहे कायमस्वरूपी. तर ह्या वर्षी तुम्ही तुमच्या वार्डामध्ये काय मोठी काय व्यूहरचना आहे तुमची?
आतापर्यंत ह्या वार्डचा क्रमांक एकच राहिलेला आहे आणि आतापर्यंत सगळे जे काही निवडणुका झाल्या असतील त्या विजयी निवडणुका या प्रभागापासून झालेल्या आहेत. निश्चितच पुढच्या काळात सुद्धा मोठा विजय या वार्डपासूनच सुरू होईल, यात कुठलीही शंका राहणार नाही, कारण हा एक नंबर वार्ड आहे. इथं अनेक जाती धर्माचे लोक राहतात आणि आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करतो. हे आमचं हेच खरं म्हणजे विजयाचं कारण आहे की या ठिकाणी अनेक जाती धर्माचे लोक असून गुन्ह्यागोविंदाने राहतात, इथली शांतता आहे, कुठे गुंडगिरी नाही आहे. त्यामुळं निश्चितच पुढच्या काळामध्ये आम्ही या वार्डपासून एक चांगली, या प्रभागापासून चांगली सुरुवात निश्चित करून देऊ अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
ठेवा, आपली निशाणी आहे.
आपली निशाणी सिंह आणि मतदान 2 डिसेंबरला. हीच ओळख जपण्यासाठी, गोरगरिबांच्या हक्कांसाठी आणि संगमनेरचा स्वाभिमान टिकवण्यासाठी संगमनेर सेवा समिती. निवडणूक निशाणी सिंह, सिंह, सिंह.
म्हणून तो जास्त याच्यामध्ये साहेब, त्याला आम्ही भोंगळा करून मारू. खरंच तुम्ही फक्त आदेश द्या साहेब, त्याला भोंगळा करून मारू.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.